श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखाज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. सगळ्यात आधी तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. या होळीमध्ये तुमच्यातील सगळी नकारात्मकता जळो आणि तुमच्या आयुष्यामध्ये रंगीबेरंगी आनंदाचे रंग भरो. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. त्यासाठी इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये केसर टाकलेले थोडंसं आणि हे आपण रबडी आणि खवा बनवण्यासाठी ठेवलेलं आहे. स्पेशली आमच्याकडे होळीसाठी पुरणपोळी बनवतात, पण काही भागामध्ये मालपुआ पण बनवतात होळी स्पेशल. त्यामुळे मी मालपुआची रेसिपी टाकत आहे. ऑलरेडी मी पुरणपोळीची रेस रेसिपी अपलोड केलेली आहे माझ्या चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये मी त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकते, तुम्ही पुरणपोळी आणि कटाची आमटी पण बघू शकता. हे बघा, दूध आपलं चांगलं गाढ झालेलं आहे आणि आपली रबडी मी थोडीशी काढून घेतलेली आहे आणि आता हे जाडसर असं बनवून घेतलेलं आहे. आता मी इथे घेतलेले आहे दूध, मैदा, खवा, साखर, वेलची पूड आणि केसर घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण पाणी घेऊयात थोडंसं आणि साखर टाकून चासणी बनवून घेऊयात आणि चासणीला आपण सतत हलवत राहायचं आहे. थोडंसं केसर टाकते, फ्लेवर छान येतो आणि कलर पण छान येतो चासणीला आपल्या. मंद आचेवर आपल्याला हे सारखं हलवून घ्यायचं आहे. असं आपली चासणी बनत आहे तोपर्यंत आपण इकडे मालपुवाचं बॅटर तयार करूयात. इथे मी एका बाउलमध्ये खवा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण दूध ॲड करूयात. हलकंसं गरम दूध घेतलेलं आहे. बॅटरमध्ये गाठी व्हायला नकोत म्हणून असं चांगलं फेटून घ्यायचं मिश्रण हे. आणखीन थोडंसं दूध आपण टाकून घेऊयात. आता आपण यामध्ये मैदा मिक्स करून घेऊयात.
अशा प्रकारे मी आता थोडा थोडा करून यामध्ये मैदा मिक्स करून घेते. गाठी होऊ द्यायच्या नाहीत, त्यामुळे अशा प्रकारे थोडा थोडा करून मी मैदा मिक्स करून घेतलेला आहे आणि चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता आपण वेलची पूड टाकूयात आणि हे पण चांगलं फेटून घेऊयात. आपल्याला असं योग्य ते प्रमाण पाहिजे आहे मालपुवासाठी. बघू शकता तुम्ही, इकडे मी पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये तूप गरम करायला ठेवलेलं आहे. अगदी कडक पण गरम करून घ्यायचं नाही, मीडियम गरम असं आपल्याला तूप घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये चमच्याच्या साहाय्याने बॅटर असं टाकणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे सुरुवातीला दोन टाकून घेऊयात आपण. मीडियम टू स्लो फ्लेमवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे चांगलं. आपल्याला डार्क ब्राऊन होईल असं चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. खवा आणि दूध आणि मैद्याचं प्रमाण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. मालपुआ असं तुपामध्ये वितळत नाहीये, व्यवस्थित झालेलं आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान आणि सोप्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी. एका साईडने चांगले ब्राऊन असे झाल्यानंतर आपण हे असं पलटून घेऊयात. आता हे बघा, लाईट ब्राऊन असे झालेले आहेत आपले मालपुआ. दोन्ही साईडने आपल्याला आलटून पलटून असे ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे दोन्ही बाजूने तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात आणि असं प्रेस करूया, जेणेकरून सगळं तूप असं खाली नितळेल. अशा प्रकारे तुम्हाला मी आणखीन एक बॅच अशी तळून दाखवते.
बघा, चमच्याच्या सहाय्याने असं अलगद सोडायचं मीडियम फ्लेमवरतीच. अशा प्रकारे मीडियम टू स्लो फ्लेमवरतीच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण पलटून घेऊयात. बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडने आपले मालपुआ असे डार्क ब्राऊन तळून झालेले आहेत. आता आपण असं प्रेस करून तूप नितळून घेऊया खाली. आणि अशा प्रकारे आपले सगळे मालपुआ तळून तयार झालेले आहेत. आता आपण पाकामध्ये टाकून घेऊयात. आपल्याला हे जास्त वेळ नाही, फक्त दोन तीन मिनटं पाकामध्ये असे टाकून घ्यायचे आहेत. एकदम छान असे आपले मालपुआ तयार झालेले आहेत. अशा प्रकारे आपण सगळे पाकामध्ये डीप करून घेऊयात आणि दोन तीन मिनिटांनंतर हे काढून सर्व करूयात. तर मस्त आपले हे मालपुआ तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आपण आता मालपुआवरती थोडीशी अशी रबडी टाकूयात आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात आणि थोडंसं मी केसर टाकलेलं आहे रबडीमध्ये. एकदम टेस्टी अशी आपली मालपुआ झालेला आहे आणि दिसायला पण अप्रतिम दिसत आहे. तुम्ही बघू शकता. आता मी माझ्या मुलाला भरवते. तो नेहमी मला व्हिडिओ बनवायला मदत करत असतो. कधीतरच मी मोबाईल पकडते, नाहीतर नेहमी तो मला मदत करत असतो. त्याला पण खूप आवडली ही रेसिपी. त्याची पण एकदम छान अशी कमेंट आलेली आहे. तुम्ही पण तुमचे काही सजेशन असतील तर नक्की कमेंट करून सांगा, अशाच छान छान आणि सोप्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी. चला तर मग भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.